आयुर्वेदामध्ये प्रत्येक ऋतूमध्ये एक ऋतुचर्या सांगितलेली आहे, म्हणजे त्या ऋतूनुसार काय आहार विहार घ्यायचा हे आयुर्वेदात खूप चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. सध्याचा जो मार्च एप्रिलचा काळ आहे ह्याला साधारण वसंत ऋतू असं म्हणतात. म्हणजे फाल्गुन आणि चैत्र हे मराठी महिने आणि मार्च एप्रिल हे इंग्रजी महिने, यानुसार वसंत ऋतू येतो. तर ह्या ऋतूमध्ये कोणता आहार घ्यावा किंवा कोणता आहार टाळावा याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आयुर्वेदानुसार वसंत ऋतू हा कफ प्रकोपाचा काळ आहे. म्हणजे आयुर्वेदानुसार प्रत्येक ऋतूमध्ये दोषांचा संचय किंवा दोषाचा प्रकोप होत असतो. तर वसंत ऋतूमध्ये कफदोषाचा प्रकोप होतो. तर या ऋतूमध्ये आपल्याला कफदोष वाढणार नाही ना अशा पद्धतीचा आहार घ्यायचा आहे. तर तो कुठला आहार तो बघूया. तर साधारण हेमंत आणि शिशिर ऋतू हा कफ संचयाचा काळ आहे. त्या ऋतूमध्ये कफदोषाचा संचय होतो आणि पुढे जाऊन म्हणजे वसंत ऋतूमध्ये मार्च एप्रिल या काळात सूर्याच्या ज्या प्रखर किरणामुळे कफ पा कफ पातळ होतो आणि त्यातून कफदोषाचा प्रकोप होतो. आणि कफदोषासंबंधित जे विकार आहेत म्हणजे दमा म्हणा किंवा अस्थमा, सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन्स हे ह्या ऋतूमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. साधारण आयुर्वेदामध्ये षड रस सांगितलेले आहेत. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. पहिले जे तीन रस आहेत मधुर, आम्ल, लवण हे कफदोष वाढवणारे आहेत, यांनी कफदोष वाढतो. तर कटू, तिक्त, कषाय म्हणजे तिखट, कडू आणि कषाय, तुरट हे रस जे आहेत ते कफदोष कमी करणारे आहेत. तर ह्या ऋतूमध्ये आपल्याला कडू, तिखट आणि तुरट असे पदार्थ शक्यतो घ्यायचे आहेत. तर ह्या ऋतूमध्ये आपल्याला साधारण कटू, तिक्त, कषाय म्हणजे कडू, तुरट आणि तिखट असा आहार घ्यायचा आहे. ह्या ऋतूमध्ये कारल्याची भाजी ही आवश्यक हवी. त्याचबरोबर पडवळ म्हणा किंवा दुधी भोपळा, तसेच मुळा, मेथी यांसारख्या भाज्या या ऋतूमध्ये आवश्यक हव्यात. त्याचबरोबर डाळी डाळींमध्ये शक्यतो हरभऱ्याची डाळ आणि उडीदाची डाळ ह्या ऋतूमध्ये टाळावी, कारण ती पचायला जड देखील आहे आणि ती कफ वाढवणारी देखील आहे. त्यामुळे मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ शक्यतो खावी. ह्या ऋतूमध्ये मधुर रस म्हणजे मिठाई म्हणा किंवा पेढे, बर्फी यांसारखे पदार्थ शक्यतो टाळावेत. त्याचबरोबर आंबवलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ शक्यतो ह्या ऋतूमध्ये टाळावे, जेणेकरून आपला कफ वाढणार नाही. या ऋतूमध्ये शक्यतो सकाळी लवकर उठायचंय. खरं तर दिनचर्येमध्ये सगळ्यांनी सगळ्याच ऋतूमध्ये शक्यतो लवकर उठायचंय, पण या ऋतूमध्ये जर आपण उशिरापर्यंत झोपलेले असलो तर कफदोष वाढण्याची शक्यताही जास्त असते. त्याचबरोबर दुपारी शक्यतो झोपायचं नाहीये, यातून कफदोष वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. या ऋतूमध्ये दही किंवा म्हशीचे दूध हे शक्यतो घेऊ नये.
त्याचबरोबर ह्या ऋतूमध्ये आपण ताक घेऊ शकतो दुपारच्या जेवणानंतर. ताक मध्ये ताकामध्ये ताकाचा मसाला वगैरे घालून आपण ह्या ऋतूमध्ये अवश्य घेऊ शकतो. त्याचबरोबर जेवणाच्या आधी आल्याचं चाटण, आले आणि लिंबाचा रस असं मिक्स करून आपण घेऊ शकतो. त्यामुळे पचन चांगल्या प्रकारे व्हायला मदत होते. या ऋतूमध्ये चहा घेताना आले किंवा सुंठ पावडर घालून आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर या ऋतूमध्ये पाण्यामध्ये मध घालून आपण घेऊ शकतो, पण यासाठी गरम पाणी शक्यतो वापरायचं नाहीये. उकळून गार केलेलं पाणी नॉर्मल टेम्परेचरला आणून त्यामध्ये मध घालून आपण ते घेऊ शकतो आणि कफ कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर या ऋतूमध्ये शक्यतो माठातलं पाणी किंवा फ्रीजमधलं पाणी आपल्याला प्यायचं नाहीये, कारण उन्हाळ्याची जस्ट सुरुवात झालेली असते, पण ग्रीष्म ऋतू हा नसतो, त्यामुळे साधं नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी आपल्याला या ऋतूमध्ये प्यायचं आहे. फ्रीजमधले कुठलेही थंडगार पदार्थ, आईस्क्रीम ह्या ऋतूमध्ये शक्यतो खायचं नाहीये. हे सगळे जे पदार्थ आहेत ते शक्यतो ग्रीष्म ऋतूमध्ये आपण खाऊ शकतो, कारण या ऋतूमध्ये जर आपण थंडगार पदार्थ खाल्ले तर कफ वाढायला अजून मदत होते आणि त्यातून सर्दी, खोकला यांसारखे विकार होऊ शकतात. ह्या ऋतूमध्ये धान्य जे वापरायचे ते जुनं वापरायचे, म्हणजे जुने तांदूळ, जुने गहू हे आपण ह्या ऋतूमध्ये वापरू शकतो. तसेच ह्या ऋतूमध्ये रोज घेण्यासारखं औषध म्हणजे कडुनिंब. म्हणजे कडुनिंबाची अगदी चार ते पाच पाने आपण चावून चांगल्या प्रकारे व्यवस्थित चावून ह्या ऋतूमध्ये खाऊ शकतो. त्यातून कफ कमी व्हायला किंवा कुठलाही स्किन डिसीज कमी व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. यामुळेच हिंदू धर्मातील गुढीपाडवा ह्या हा ह्याच ऋतूमध्ये येतो आणि त्या दिवशी हे कडुनिंबाचं महत्त्व खूप असतं. ह्या ऋतूमध्ये आपण व्यायाम हा चांगल्या प्रकारे करू शकतो. त्याचबरोबर उद्वर्तन म्हणजे शरीराला उठणे चोळणे हे देखील या ऋतूमध्ये करता येतो. त्यातून अतिरिक्त मेद किंवा फॅट्स किंवा वजन कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. या ऋतूमध्ये कफ दोष हा वाढलेला असतो, तो बाहेर काढण्यासाठी पंचकर्मातली वमन ही चिकित्सा खूप चांगल्या प्रकारे काम करते. वसंत ऋतूमध्ये वासंतिक वमन हे खूप प्रमाणात केलं जातं, म्हणजे ज्यांना दम्याचा त्रास आहे, वारंवार सर्दी खोकला होतो, त्यांच्यासाठी वमन हे पंचकर्म या ऋतूमध्ये खूप चांगलं काम करतं. तर परत एकदा बघूया की ह्या ऋतूमध्ये आपल्याला काय खायचंय. तर ह्या ऋतूमध्ये आपल्याला कटू तिक्त कषाय म्हणजे कडू, तिखट आणि तुरट असे पदार्थ आपल्याला ह्या ऋतूत खायचे. ह्या ऋतूमध्ये दिवसा झोपायचं नाहीये, दही शक्यतो टाळायचे, त्याऐवजी ताक आपण घेऊ शकतो. ताक हे ताजं हवं. त्याचबरोबर पाण्यामध्ये मध घालून आपण घेऊ शकतो. जेवणापूर्वी आल्याचं चाटण आपण घेऊ शकतो. आलं आणि लिंबाचा रस आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर या ऋतूमध्ये जुनं धान्य आपल्याला वापरायचे. उद्वर्तन ह्या ऋतूमध्ये चालतं, म्हणजे अंगाला उठणे चोळणं हे या ऋतूमध्ये चालतं. व्यायाम हा या ऋतूमध्ये अवश्य करावा. त्याचबरोबर पंचकर्मातलं वमन हे या ऋतूमध्ये अवश्य करून घ्यावं, म्हणजे वैद्याच्या सल्ल्याने ते आपण अवश्य करून घ्यावं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा.
परत भेटूया एका शास्त्रोक्त माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.